वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. प्रकृती अस्वास्थ्यामुळेच त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांच्या निधनामुळे अवघ्या देशावरती शोककळा पसरली आहे. डॉक्टर Manmohan Singh यांच्या निधनानंतर 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटाही जाहीर करण्यात आलाय आणि आजचे सगळे सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आले. अतिशय मोठं नुकसान हे देशाचं झालेलं आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh अर्थतज्ञ, अभ्यासक, समाजकारणी, प्राध्यापक असे अनेक ओळख त्यांची होती आणि अशातच त्यांचं जाणं, अगदी 92व्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे आणि त्यांचं जाणं हे देशाचं मोठं नुकसान बोललं जात आहे. एक राजकारणाला सुद्धा मोठं नुकसान Manmohan Singh यांच्या जाण्यानं झालं आहे. जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ म्हणून त्यांची ओळख होती आणि अर्थकारणातलाच हा सिंग हरपला असं आता बोललं जात आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh यांच्या कारकिर्दीवरती एक नजर टाकूयात. 1971 साली वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं. 1982 साली रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नर पदही त्यांनी भूषवलं. तर 1990ला पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं होतं. 1999 साली दक्षिण दिल्लीतून लोकसभेत त्यांचा पराभव झाला होता. तर 91 साली नरसिंहराव सरकारमध्ये त्यांना अर्थमंत्रीपद देण्यात आलं होतं. 2001 मध्ये राज्यसभेचे विरोधी पक्षनेतेपदी त्यांची निवड झाली आणि 2004 ते 2014 अशी सलग 10 वर्ष भारताचं पंतप्रधान म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. अतिशय यशस्वी अशी ही कामगिरी त्यांची होती. अगदी 10 वर्ष जेव्हा भारताचे पंतप्रधान म्हणून डॉक्टर Manmohan Singh हे होते तेव्हा त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले होते. देशाला कलाटणी देणारे, विकासाला गती देणारे असे अनेक निर्णय त्यांनी घेतले होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.